नवीन पाणीपुरवठा योजनेअंतर्गत शहराअंतर्गत पाईपलाईन टाकण्याचं काम सध्या सुरू आहे. या पाईपलाईन रस्त्याच्या बाजूला किंवा मधोमध टाकल्या जात आहे, परंतु अनधिकृत वसाहतीमध्ये पाईपलाईन टाकण्याच्या कामात जाणून बुजून अडथळा आणून काम बंद पाडले जात असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. पाईपलाईन टाकण्याच्या कामामध्ये जो आडवा येईल त्याच्या घरावर बुलडोझर चालवले जाईल असा दम आता महानगरपालिका प्रशासकांनी दिलाय. नवीन पाणीपुरवठा योजनेच्या कामांचा महानगरपालिका प्रशासक जी श्रीकांत यांनी आढावा घेतला. जायकवाडी धरणात सुरू असलेले जॅकवेलचे काम तसेच मुख्य जलवाहिनी टाकण्याचं काम, नक्षत्रवाडी येथील MBR आणि जलशुद्धीकरण केंद्राच्या कामांचा त्यांनी आढावा घेतला. त्यासोबतच शहरात अंतर्गत पाईपलाईन टाकण्याच्या कामाला गतीने सुरुवात झाली आहे. ही पाईपलाईन टाकताना ड्रेनेज आणि पाण्याची पाईपलाईन फुटली जात असल्याने दूषित पाणीपुरवठा होत असल्याच्या तक्रारी येत असून कंत्राटदार कंपनीमार्फत फुटलेल्या ड्रेनेज आणि पाण्याच्या पाईपलाईनची दुरुस्ती करून घ्यावी. कंत्राटदार कंपनी जर दुरुस्ती करून देत नसेल तर महानगरपालिकेमार्फत तातडीने हे काम पूर्ण करून झालेल्या खर्चाचे बिल कंपनीच्या बिलातून कपात करावे, अशा सूचना प्रशासकांनी दिल्या. यावेळी कंत्राटदार कंपनीचे प्रतिनिधी आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी म्हणाले की शहरातील अनधिकृत वसाहतीमध्ये अंतर्गत पाईपलाईन टाकण्याचं काम सुरू करताच नागरिकांकडून त्यास विरोध केला जात असून हे काम बंद पाडले जात आहे. बंबाट नगर भागामध्ये 20 फूट रस्त्याअंतर्गत पाईपलाईन टाकताना त्या भागातील नागरिकांनी विरोध केल्यामुळे काम बंद करावे लागल्याचं त्यांनी सांगितलं. यावर प्रशासक जी श्रीकांत हे म्हणाले की पाईपलाईनच्या कामात जो आडवा येईल त्याच्या घरावर बुलडोझर चालविले जाईल. या कामामध्ये कुणाचीही गय केली जाणार नाही. पाणी पुरवठ्याची पाईपलाईन ही नागरिकांसाठीच टाकली जात आहे. ही पाईपलाईन सार्वजनिक रस्त्याच्या जागेतून टाकण्यात येत असल्याने नागरिकांकडून विरोध होण्याचे कोणतेही कारण नाही. बंबाट नगरमध्ये 20 फुटांचा रस्ता आहे. पाईपलाईन टाकण्यास कोणताही पर्याय नसल्याने या रस्त्यामधून ही पाईपलाईन टाकण्यात येत आहे. यामुळे अनधिकृत वसाहतीमध्ये पाईपलाईनच्या कामामध्ये अडथळा आणल्यास सहन केलं जाणार नाही, असेही प्रशासक जी श्रीकांत यांनी स्पष्ट केलंय.